नमस्कार सखींनो, आज आपण वृंदावन वात बनवणार आहोत. त्यासाठी मी दोरा काढायचं शिकवते. हे असं दोरा काढून घ्यायचं. असं दोरा काढला का आपल्याला तीनशे तीनशे पासष्ट पदरांची एक वात, वृंदावन वात, ही वात आपण बनवणार आहोत. असा दोरा काढायचा. हे सूत काढलं का, असं कच्चं सूत काढलं तरी चालतं, पक्कं काढलं तरी चालतं. तुम्हाला जसं सूत काढायचं सोपं वाटेल तसं त्या पद्धतीनं काढायचं. असं काढलं तरी चालतं, असं काढलं तरी चालतं. तीनशे पासष्ट पदरं आहेत वृंदावन मातीमध्ये. जरूर करून बघा. वात आवडली जर तर करून बघा. आमच्याकडे चातुर्मासामध्ये वृंदावन मात लावत असतं. चातुर्मासामध्ये जेवढे जेवढ्या एकादशी पडतील ना त्या एकादशीला एकादशीच्या दिवशी लावली तरी चालतं. तुम्ही महिन्यातून एक वेळेस लावली तरी चालतं. महिन्यातून एक वेळेस लावली तर हे चातुर्मासामध्ये चार महिने असतात. चार महिन्याचे फक्त चारच वाती लावल्या जातील.
एकादशीला लावायची, नाही तर बुधवारी लावायची कृष्णाच्या वाराला. हे पहा, हे असं सूत काढलंय. हे मी अगोदर काढून ठेवलेलं होतं हे सूत. आपल्याला हे सूत काढलं ना तर थोडा असा कापूस लावून ठेवायचा, म्हणजे आपल्या लक्षात राहतं कुठून आपलं दोरा चालू होतो. हा दोरा जर आपल्याला सापडत नाही ना कधी कधी, म्हणून मग हे थोडा असा कापूस लावून ठेवायचा आणि मग हे कापूस काढून घ्यायचा समजा, नंतर असं काढून घ्यायचं. आणि हे आपल्याला असे असे गोल राऊंड आपल्याला पाच करायचे. हा एक राऊंड छत्तीस वातींचा आहे. छत्तीस वातीचा केला तर बहात्तर वाती होत्या एका ह्याच्यात. ह्या बाजूनी हे दोन्ही असे धरायचे, मग बहात्तर वाती होता. ह्या बहात्तर वाती होतात. हे असे आपल्याला पूर्ण पाच राऊंड करायचे. हे चार राऊंड करायचे, छत्तीस पूर्ण गोल राऊंड छत्तीस धरायचे. हे असे छत्तीस याचे चार करायचे. आणि आपल्याला पाचवा राऊंड करायचा आहे तो तो किती घ्यायचा आपल्याला, सदोतीस, साडे सदोतीस घ्यायचं. हे पहा, इथं ठेवायचं, हे असं मोजायचं, एक हा पूर्ण एक झाला. असे आपल्याला साडे सदोतीस घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. हे असं थोडं निघालं तरी काही हे टेन्शन नाही. हे पहा, हे असं जोड देता येते आपल्याला. बारा, हे तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस आणि हे सदोतीस. हे सदोतीस झाले पूर्ण. इथं एक अर्धा घ्यायचा, साडे सदोतीस. आपण छत्तीस घेतल्या तर बहात्तर वाती होत्या आता, आणि हे साडे साडे सदोतीस घेतल्या तर त्र्याहत्तर वाती होत्या. हे असे आपल्याला पाच घ्यायचे. आता हे पाच हे असे पूर्ण आपल्याला असे बांधून घ्यायचे. हे दोऱ्याने असं बांधून घ्यायचं. परत इथं खाली पण बांधून घ्यायचं. ही आपली पूर्ण वात तीनशे पासष्ट वातींची एक वात आहे. पूर्ण असं राऊंड मारायचा याला. हे तुळशी वृंदावन वाते हे पण हे थोडा थोडा असं कापूस घेऊन इथे गुंडाळून टाकायचं. छान वृंदावनाचा आकार येतो मग. चार पाकळ्या पडतात त्याच्या. वृंदावनाला आपण नाही का चार कोपरे असतात आपल्या वृंदावनाला, तशी ही वृंदावन वात आहे. याला थोडा थोडा दोरा हे करायचा. हे पहा, झाली आपली वृंदावन वात तयार. आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा.